दस देखे। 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 तुला काय वाईट वाटत कोणी कोणाची ऐकाय काय मंत्री आहे का? ते दुसरे आमदार आहेत आपल्या मध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे सुसंस्कृतपणा समजला आणि त्यामध्ये जरी आम्ही एक आता माग आम्ही दादा एकमेकाच्या विरोधात होतो परंतु आम्ही भेटायचो बोलायचो आमची काही दुश्मनी नाहीये आमची विचारधारा त्यावेळेस वेगळी होती आज आमची विचारधारा जुळलेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे चाललेलो आहे त्याच्यामुळं त्यांचे पूर्वीपासूनचे संबंध आहे तू आजारी पडला आणि तुझं एखाद्या पत्रकाराशी जमत नसलं तरी आपला सहकारी पत्रकार आजारी पडला म्हणल्यानंतर एक माणुसकीच्या नात्याने भेटायला येतो ना तुला किंवा लवकर हो तुला शुभेच्छा आहेत अशा पद्धतीने तो गेला होता बाकी काही नाही वेगळा देशमुख कुटुंबियांच्या घरामध्ये इतकं ते निघूनपणे त्या सरपंचाची हत्या झालेली आहे की कुणालाही तस वाईट वाटणार आज त्यांची धर्मपत्ती असेल आज त्यांची दोन्ही मुलं असतील त्यांचे बंधू असतील त्यांचं कुटुंबीय असेल त्या सगळ्यांना मनामध्ये ही भावना येणं साहजिकच आहे कुठल्याही कुटुंबावर अशा प्रकारचा आघात कोसळल्यानंतर प्रत्येकाला ती भावना येते शेवटी मन आहे माणुसकी आहे त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं रास्तच आहे आमचा प्रयत्न आहे सी आय डी नंतर एस आय टी नंतर तुमचं न्याय व्यवस्था या तिघांच्याकडनं लवकरात लवकर त्याचे रिपोर्ट यावेत आणि सातत्याने मुख्यमंत्री सांगतायत उपमुख्यमंत्री एक एकनाथराव सांगतायत आम्ही लोक सांगतोय की जो दोषी असेल कुणी दोषी असू द्या त्याच्यामध्ये त्याची फिकीर केली जाणार नाही ज्यांच्यापर्यंत ते जागे दोरे पोहोचतील त्यांना कडक मधलं कडक शासन केलं जाईल हे स्वतः राज्याच्या प्रमुखांनी बीड मध्ये जाऊन देखील परवा सांगितलेला आहे वेळ लागतो कुठल्याही गोष्टीचा तपास करावा लागतो त्याच्यात एक व्यक्ती अजून सापडत नाही ती शोधण्याच्या करता आम्हाला पण वाईट वाटतं की साठ दिवस झाले ती व्यक्ती सापडत नाही असं होऊ शकत नाही परंतु दुर्दैवाने ते घडलेलं आहे पण आम्ही सगळेजण हे तपासण्याच्या करता जे ज्या काही यंत्रणेला मदत पाहिजे ती पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप न होता आम्ही महायुतीचं सरकार करत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका